लोक म्हणतात ना, घात भोवरा म्हणजे डाव्या गळ्यावर घात भोवरा कुठं असतो. तुम्हाला घात भोवरा दाखवतो, डाव्या गळ्यावर घात भोवरा कुठं असतो. हे बघा, हा आहे घात भोवरा डाव्या गळ्यावर. ही गायला बट्टा म्हणतात. हे असं आहे, गाय एवढ्याला गाय सुंदर आहे, पण जे मानतात त्यांच्यासाठी हे. मग कोणाची गाय? काय नाव म्हणला?
कल्याण मनोहर वलटे,
गाव, तालुका, जिल्हा सोलापूर.
उमरड, करमाळा, सोलापूर.
मोबाईल नंबर
नव्याण्णव एकवीस झिरो सत्तावन्न एकशे त्र्याऐंशी.
नव्याण्णव एकवीस झिरो सत्तावन्न एकशे त्र्याऐंशी. किती वेळ त्याला गाभ आहे?
पहिले असे
पहिलेच का? कुठला ओळ भरला?
गाव उमरडलाच आहे.
कुणाचा?
हो, तिथं ते एक कोटोळे म्हणून आहे.
कोठाळे. किती सांगितली किंमत?
सांगाय तीस हजारच.
तीस हजार का? दोन्ही साईडला बघू शकता गाय सुंदर होती, पण जे मानतात त्यांच्यासाठी इथं हिच्या दोन्ही गळ्याला भोवरे आहेत आणि ते कंठी म्हणतात गळफास, तिथे पण भोवरा आहे. तर ते भोवरे तुम्हाला दाखवलेले आहेत कसे असतात गाईचे. आणि जे नाही मानत त्यांच्यासाठी गाय सुंदर आहे, चांगले आहे. मालकांनी मोबाईल नंबर पण दिलेला आहे. मामा कालवड आहे का गाय आहे?
गाब आहे?
हो.
किती वेळ त्याला गाब आहे?
तिसऱ्या त्याला
तिसऱ्या त्याला. कुठला वळू भरलाय?
गावातलाच आहे.
कोणत्या गावातला?
आंबेगाव.
आंबे, तालुका पंढरपूर.
पंढरपूर.
आंबेचा कोणाचा वळू भरलाय?
कोळी.
हां, कोळी.
कोळी.
काजळी खिल्लार भरलाय का कोसा खिल्लार?
काजळी.
काजळी. किती महिन्याची गाब आहे?
चार महिने.
चार महिन्याची. नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय अण्णा घाडगे.
दत्तात्रय अण्णा घाटगे, गाव आंबे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आंबे.
मोबाईल नंबर आहे
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव पंचेचाळीस.
नव्वद शहाण्णव अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव पंचेचाळीस. किंमत किती सांगितली?
पंच्याहत्तर सांगितलं.
पंच्याहत्तर सांगितली. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी होती तीस.
तीसपर्यंत. दूध किती दिलं हे ना?
तीन लिटर दूध आहे.
दोन टायमात तीन लिटर, एक टायमात तीन लिटर.
एक टायमा.
तिच्या सडाकडे बघून पिळल्यासारखी वाटत नाही ना.
काही तिसऱ्यांदा हे झाली पिळायला काय ती कोंडा असल्यावर आम्ही पिळतच नाही, काही वेळा पिळायचं.
मग तिसऱ्यांदा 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 वेळेला झालेल्या गाईची कास किंवा धार काढलेली सड जरा मोठी असतात ना.
ये झाल्यावर होतीच मोठी.
लयच मोठं माप पण गाय पहिला रू कालवडीसारखी गाय दिसते.
पाचशेसाठी काय करायला लागलाय? नाही नाही, बावीस पाचशे देत असलं तर दे. हा नाही नाही, बावीस नाही, बावीस बावीस पाचशे.
तुमची गाय आहे?
हा
ह्या गायचा सौदा झालेला आहे, बावीस हजार पाचशेला दिलेले आहे. किती महिन्याची गाव आहे मालक?
आता ये झाली.
काय नाव तुमचं?
नितीन माने कांबळे,
नितीन माणिक कांबळे, गाव महूद.
मौद.
कुठला वळू भरला होता?
ही हाके सोनक.
सोनक्याच्या हाकेचा काजळी खिल्लार भरला होता.
हा काजळी खिलार बैल इचलकरंजी चॅम्पियन.
इचलकरंजी चॅम्पियन.
हा
किती महिन्याची गाभ आहे आता?
आता येईल झाली, आता एक आठ पंधरा दिवसात येईल.
दूध किती देते?
दूध वासरू पाच दोन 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 लिटर, सकाळी दोन संध्याकाळी दोन, गॅरंटी.
सकाळी दोन, संध्याकाळी दोन लिटर देते गॅरंटीने.
बावीस हजार पाचशेला दिले. पाहू शकता जातीवंत सोनक्याचा काजळी खिल्लार वळू भरलेला आहे. नऊ महिन्याची गाब वेळेला झालेली आहे. मालक गॅरंटी देतात मालक की सकाळी दोन संध्याकाळी दोन. आत्ताशीचा बावीस हजार पाचशे रुपयाला सौदा झालेला आहे. ही कालवड तुमची आहे का मालक?
कालवड माहीत आहे.
कालवड तुमचीच आहे का?
हा, ही त्याच त्या हे जे वळूच्या चॅम्पियनची कालवड आहे.
सोनक्याच्या हाकेंच्या वळूचीच कालवड आहे, चॅम्पियन वळूची. हां, किती महिन्याची कालवड आहे?
आता ही कालवड आहे दीड वर्षाची आहे.
किती? दीड वर्षाची. आता गाब आहे का खाली आहे?
नाही नाही, आता माफ केलाय.
आता माझा आहे का? काय सांगितलं कालवडीचं?
कालवड आहे वीस हजार.
वीस हजार कालवडी सांगितलं. बघ, मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे, गाव सांगितलेलं आहे. सोनक्यांच्या हाकेच्या वळूचं काजळी खिल्लार वळूची कालवड आहे. आणि इचलकरंजी चॅम्पियन तोच वळू आता ह्या गाईलाच भरलेला आहे. आणि ह्या गाईचा आता बावीस पाचशेला सौदा झालेला आहे. हिची आई दोन दोन लिटर एक वेळचं दूध देते, ते पण काजळी खिल्लार गाय आहे.